गाड्या सुटल्या कुरवलीकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. आदतचा रणसंग्राम आहे. एकूण 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यांच्या मध्ये कोण होतोय गट विजेता गाडी क्रमांक 3 चा. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? पाड्याला होता अनिल आप्पा शिरस्वस्तीचा आणि आड्याला होता अठ्ठील ड्रायव्हर तामखड्याचा. दोघात लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. आणि मधनं पळत येणार पुढं चाबूकवाला आहे. मार खायचा असला तर बिंदास्त मधनं पळत या.
गट क्रमांक 4 चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. 1 वरती श्री नवनाथ प्रसन्न अशोक खोमने शिरसगाव, 2 वरती नकऱ्या ग्रुप भिकवडी बुद्रुक, 3 वरती निशान ग्रुप जय महाराष्ट्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली, 4 वरती सानिका जाधव जायगाव यांचा वेगाचा सेवट राणा, 5 वरती हरण्या सुंदर ग्रुप आंधळी, 6 वरती सोमेश्वर सन सत्यम शिवाजी जाधव गुरसा यांचा आदत किंग अंजीर, 7 वरती रेणुका सन रुद्र माने कार्तिक माने वडूज दहिवडी आणि 8 वरती हिरळा दूध वडूज वाकेश्वर. हा गडी क्रमांक 4 चे बैलगाडी मालक गाड्या लावून झेंडा पंचांना सहकार्य करा.
गाडी क्रमांक 3 चा निकाल. 3 मध्ये 2 गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मायागा प्रसन्न परिसरगर गाळेवाडी कैलासवासी विठोबा कृष्णा गारळे गाळेवाडी सरकार या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या हट्टीलचं हार्दिक अभिनंदन.